नमस्कार, स्वाद आपल्या घरचा या रेसिपी चॅनलवर तुम्हा सर्वांचे अगदी मनापासून स्वागत आहे. आज आपण पाहणार आहोत स्टॉलवर जसे स्पॉन्जी आणि चवीला चटपटीत असे दहीवडे मिळतात तसेच घरच्या घरी कसे बनवता येतील ते मी तुमच्यासोबत आज शेअर करणार आहे. सगळ्यात आधी मी इथं दही तयार करून घेणार आहे. दही मी छान फेटून घेतलेलं आहे आणि त्यामध्ये पिठी साखर तीन ते चार चम्मच आपल्याला मिक्स करून घ्यायची आहे. अशा पद्धतीने हे पूर्ण मी मिक्स करून घेणार आहे आणि त्यामध्ये थोडं चवीला आपण मीठ पण घालणार आहोत. गोड पदार्थामध्ये थोडंसं मीठ आपण घालायचं, त्यामुळे त्याची चव खूप छान लागते. आणि आता आपण हिरवी चटणी तयार करून घेणार आहोत. इथं मी तीन हिरव्या मिरच्या घेतलेल्या आहेत आणि त्यामध्ये भरपूर सारी कोथिंबीर आणि पुदिना घेतलेला आहे आणि हे मिक्सरमधून मी छान बारीक करून घेणार आहे. पहा, आपल्याला असं हे पूर्ण याची पेस्ट तयार करून घ्यायची आहे. आता ती मी एका भांड्यात काढून घेणार आहे आणि त्यामध्ये चवीप्रमाणे काळं मीठ घातलेलं आहे. तुम्हाला वाटल्यास तुम्ही थोडं साधंही घालू शकता. आता इथं मी चिंच दोन तास भिजत ठेवलेली होती. आता ते चिंच मी एका मिक्सरच्या भांड्यात छान फिरवून घेणार आहे. आपल्याला गोड चटणी याची करायची आहे. वाटल्यास थोडा खजूरही घातला तरी चालेल. हे पूर्ण तयार केलेलं मी चिंचेचं मिश्रण गाळून घेतलेलं आहे छान आणि त्यामध्ये मी चवीसाठी मीठ घातलेलं आहे काळं. अर्धा चमचा जिरा पावडर वापरलेली आहे आणि त्यामध्ये अर्धा चमचा काळं मीठसुद्धा वापरलेलं आहे. अर्धा चमचा त्यामध्ये लाल तिखट. याची तिन्ही चारी पदार्थ जे आपण टाकलेले आहे यामुळे ही चटणी आपली चवीला खूप छान होणार आहे आणि अगदी जशी आपण स्टॉलवर खातो तशीच ती होणार आहे. आणि आज सर्वात महत्त्वाचा आहे तो म्हणजे सुंठ पावडर. इथं मी अर्धा चमचा सुंठ पावडरसुद्धा वापरलेली आहे. आणि आता आपण याला छान तडका देणार आहोत. पहा, अशा पद्धतीनं मी हा पूर्ण याला तडका देणार आहे. थोडंसंच मी यामध्ये तेल टाकलेलं आहे. आता जो मी गूळ बारीक करून ठेवलेला होता, इथं एक वाटी गूळ मी यासाठी टाकून घेतलेला आहे. गोड कमी जास्त तुम्ही करू शकता, पण ही चटणी गोडच छान लागते. आता आपण याला छान एक उकळी काढून घेणार आहोत. आता पहा, ही चटणी घट्ट झालेली आहे. पहा, आता ही किती छान घट्ट झालेली आहे. तुम्हाला वाटल्यास तुम्ही एक चमचा यामध्ये मैदाही वापरू शकता घट्टपणा येण्यासाठी. आता मी याच आपल्या ज्या दहीवड्यांसाठी पाणी लागणार आहे ते पाणी तयार करणार आहे. इथं मी अर्धा लिटर पाणी घेतलेलं आहे आणि त्यामध्ये मीठ घातलेलं आहे आणि तुम्ही त्यामध्ये थोडा हिंग घालून बघा, आपल्या दहीवड्यांना खूप छान चव येणार आहे हिंगाची. आणि हे पाणी मी बाजूला ठेवून अर्धा तास तसंच राहू देणार आहे. इथं मी डाळ भिजत घातलेली होती दोन तास. आता ती दोन पाण्याने स्वच्छ धुवून घेतलेली आहे आणि मिक्सरमध्ये अशी आपल्याला हे दोन बॅचमध्ये बारीक करून घ्यायची आहे.
आणि आपल्याला पूर्ण हे फाईन बारीक करायचे आहे. यामध्ये आता आपल्याला पाणी घालायचं आहे. पाणी डाळीच्या वर राहील इतपत आपल्याला यामध्ये पाणी घालायचं आहे. एवढं पाणी आपल्याला डाळीच्या वर बारीक करण्यासाठी लागणार आहे. पहा, अशा प्रकारे आपल्याला हे पूर्ण बारीक करून घ्यायचं आहे. आणि आता यामध्ये मीठ घालून घेतलेलं आहे मी चवीप्रमाणे. थोडं मी या भांड्यातच मीठ घालून घेतलेलं होतं. आणि आता आपल्याला हे छान फेटून घ्यायचं आहे. जवळजवळ आपल्याला पाच ते सात मिनटं हे जोपर्यंत आपलं पीठ हे जे मिश्रण आहे ते हलकं होणार नाही तोपर्यंत आपल्याला हे छान फेटून घ्यायचं आहे. छान हे हलकं होणार आहे आणि याचा कलरसुद्धा लाईट होणार आहे. असं एकाच डायरेक्शनमध्ये आपल्याला हे फिरवायचं आहे की जेणेकरून यात आतमध्ये हवा भरणार आहे आणि आपलं हे मिश्रण हलकं होणार आहे. आता मी पाच ते सात मिनटं हे फिरवून घेतलेलं आहे पूर्ण. पहा, रंग बदललेला आहे. आणि आता आपण याचे वडे करण्यासाठी घेणार आहोत. मी तेल गरम करून घेतलेलं आहे आणि आपल्याला असे हाताने सोडायचे आहेत वडे. आपण कुठलाही आकार यामध्ये सो म्हणजे टाकला तरी ते गोलच होतील. असे आपल्याला हे पूर्ण टाकायचे आहेत. आणि आपल्याला लो टू मीडियम अशी फ्लेम ठेवायची आहे गॅसची. जास्त आपल्याला गॅसची फ्लेम वाढवायची नाही, कारण हे आतून तसेच राहतील आणि बाहेरून याचा ब्राऊन कलर येईल पण आतून हे कच्चेच राहणार आहेत. त्यासाठी आपल्याला लो टू मीडियमवरच हे तळून घ्यायचे आहेत. पहा, आता वरून छान रंग आलेला आहे यांना आणि आतून पण हे तसेच हलके आणि पूर्ण शिजल्या जातील. आपल्याला हे सुद्धा पाच मिनटं तळून घ्यायचे आहेत. आता पहा, यांना किती छान रंग आलेला आहे आणि हे पूर्ण आतून सुद्धा असे हलके आणि स्पॉन्जी झालेले आहेत. आता जे आपण पाणी तयार केलेलं होतं त्यामध्ये हे वडे टाकून घ्यायचे आहेत आणि आपल्याला हे पाच मिनटं असेच राहू द्यायचे आहेत. आता हाताने आपल्याला हे पूर्ण पिळून काढायचे आहेत आणि याची आपण आता प्लेटिंग करणार आहोत. त्यासाठी सर्वात आधी मी यामध्ये फेटून घेतलेलं दही घालून घेतलेलं आहे. अशा पद्धतीने आपल्याला दही टाकायची टाकायचं आणि दह्याची क्वांटिटी थोडी जास्तही घेतली तरी चालेल. आणि जी गोड चटणी आपण तयार केलेली होती ती चटणीसुद्धा यावर आपल्याला टाकायची आहे. आणि आपण जी पुदिन्याची हिरवी चटणी तयार केलेली ती पण यावर घालायची आहे. अशा पद्धतीने आपल्याला सर्व चटण्या आणि वरून मग काळं मीठ, चाट मसाला तसंच लाल तिखटसुद्धा घालायचं आहे. या याने आपल्या पूर्ण याला या वड्यांना चटपटीत अशी चव येणार आहे. आणि नंतर मग आपण कोथिंबीर घालणार आहोत. अशा पद्धतीनं आता हे आपले वडे तयार झालेले आहेत. आणि वाटल्यास तुम्ही वरून डाळिंबाचे दाणेसुद्धा टाकू शकता. तुम्हाला ही रेसिपी कशी वाटली मला कमेंट करून नक्की कळवा. पुन्हा अशाच आणखी एका नवीन रेसिपीसोबत भेटूया. व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर आणि चॅनलला सबस्क्राईब करा.